लाईट आहे पण नाही. सर्वाला विनंती आहे की आजूबाजूला आपण गर्दी करू नका. थोडा लाईट मध्ये थोडा व्यत्यय आला आहे. या ठिकाणी जनरेटर चालू करायला थोडा वेळ लागला. सर्वाला कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण थोडं बाजूला व स्टेजवर गर्दी करू नये प्लीज. स्टेजची क्षमता कमी आहे. सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती गर्दी कमी करावी. आता या ठिकाणी राज्याचे माजी मुख्यमंत्री राज्याचे माजी मुख्यमंत्री Amitatai Chavan याही या ठिकाणी उपस्थित झाले आहे. त्यांचं सर्वप्रथम Bhokar विधानसभेच्या कोण या ठिकाणी सर्वप्रथम मी अशी विनंती करतो की जिल्हा Congress कमिटी सन्माननीय अध्यक्ष आदरणीय नागेलीकर साहेब यांनी जिल्हा Congress कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय साहेबांचा सत्कार होतोय. तसेच व्यापारी असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा सत्कार होतोय. या सर्व मार्केट कमिटी सर्व संचालक यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी चंद्रकांतजी हंडोरे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा. आणि मोठा हार आहे भाभी साहेब आणि सन्माननीय हंडोरे साहेब या ठिकाणी सामूहिक सत्कार या ठिकाणी होतोय. आलो मी आलो. यानंतर नगरपालिका Bhokar, मुदखेड आणि अर्धापूर यांच्या संयुक्त तिघांच्याही वतीने या ठिकाणी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांचा सत्कार यांच्या यांचा सत्कार यांनी सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचा, हंडोरे साहेबांचा व भाभीजींचा व मिर्झा साहेबांचा या ठिकाणी सामूहिक सत्कार करतील.
आपल्या मुंबईचे चेंबूरचे विद्यमान आता उमेदवार, Congress पक्षाची बुलंद तोफ श्री चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांना उद्या मुंबईला फॉर्म भरायला जायचं आहे. त्याकरता त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार इथं मांडावेत, म्हणजे त्यांना देवगिरी एक्सप्रेसने मुंबईला जाता येईल. हंडोरे साहेब.
Bhokar ठीक, Maharashtra चे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब, या विभागाच्या अत्यंत धडाडीच्या नेत्या आणि आमदार श्रीमती चव्हाणताई, आमदार सगळा संपूर्ण तिथपर्यंत माणसांशिवाय दुसरं त्या ठिकाणी काही दिसत नव्हतं. ज्यावेळेस आम्ही इथं आतमध्ये एंट्री केली तर हे सुद्धा खचाखच भरलेलं आहे. यावरनं आपले सगळ्यांचे आवडते नेते अशोकरावजी चव्हाण यांचा विजयाचा शिक्कामोर्तब आजच झालेला असं मी जाहीर करतो.
आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते आमदार का लढवतात माहिती आहे ना? बरोबर उत्तर दिलं. आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा मी समाज कल्याण मंत्री असणार आहे. आणि म्हणून त्यांच्याशिवाय कुणालाही मत देऊ नये. अत्यंत कर्तृत्ववान नेतृत्व अशोकरावजींच्या रूपानं मी पाहिलेलं आहे. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री होतो. रमाई घरकुल योजना असेल, विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप असेल, वरनं त्यांनी केली. अनेक समाज कल्याण विभागाचे निर्णय त्यांनी घेतल्यामुळं Maharashtra मध्ये ते अत्यंत दलित समाजामध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत. येणाऱ्या काळामध्ये दलित बहुजन आहेत त्या सगळ्यांना प्रचंड मतदान करावं. पंधरा पंधरा वीस वीस फूट घरावर पाणी होतं. सरकारनं या पूरग्रस्तांसाठी ठोस पावलं उचलायला पाहिजे होती, परंतु दुर्दैवानं सरकारनं पावलं उचलली नाहीत. परवा पुण्यामध्ये प्रचंड पाऊस झाला, अठरा एकोणीस नागरिक मृत्युमुखी पडले. हे मात्र तिकिटासाठी दिल्लीमध्ये मुख्यमंत्र्यासहित ठाण मांडून बसलेले होते. म्हणजे जनतेच्या जीवाची किंमत या सरकारला नाहीये. नोटबंदी केली, दीडशे माणसं विनाकारण नाहक त्यांचे स्वतःचे पैसे काढायला बँकेत गेले असताना दीडशे लोक मृत्युमुखी पडले. एखादा शब्द सुद्धा त्यावर या सरकारच्या प्रमुखाने काढला नाहीये. अत्यंत निर्दयी असलेलं हे सरकार, मग ते केंद्रातलं असू दे नाही तर राज्यातलं असू दे, जनतेची किंमत राहिली नाही. केलेले होते, त्याची अंमलबजावणी केलेली होती. आणि म्हणून अशा कर्तृत्व त्याला या ठिकाणाहून आपणाला निवडून द्यायचं आहे. माझ्याकडे बोलण्यासाठी.
माननीय अशोकरावजी चव्हाण यांना प्रचंड मतानं आपण विजय करायचा आहे, एवढीच विनंती आपल्याला करतो.
Congress कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष नागेलीकर साहेब यांनी या महाआघाडीच्या सभेला संबोधित करावं.
आजच्या या जाहीर सभेला सर्व तिन्ही तालुक्यातून आलेले तालुका Congress चे अध्यक्ष, सर्व नगरपालिकेचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, मार्केट कमिटीचे सभापती, सर्व त्यांचे संचालक, जिल्ह्यातून आलेले महापौ महापौर प्रतिनिधी, त्यांचे सर्व सहकारी, सर्व नगरसेवक, उपमहापौर, सर्व Congress ची आमची सर्व या मतदारसंघातून आलेली बहादर मतदार आणि बंधूंनो, मित्रो, खरं म्हणजे आपण साहेबांची वाट दुपारपासून पाहतात याची आम्हाला जाणीव आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लक्षात येते की आपल्यावर प्रेम करणारी ही या मतदारसंघातली मंडळी आहे. मित्र, आपल्याला जाणीव असेल, अशोकरावजी चव्हाण साहेबासारखं नेतृत्व काही एक दोन दिवसामध्ये तयार झालेलं नाही. शंकररावजी चव्हाण साहेब, आपले स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेबांच्या तालमीमध्ये ज्यांनी तयार झालेला नेता आहे, त्याच्यामुळे ज्यांच्यामध्ये परिपक्वता आहे, कितीही संकट आली तरी ते झेलण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे, असा आपला नेता आहे. मित्र, या ठिकाणी आपलं सरकार नसताना असेल मित्र हो, एवढा मोठा नेता आपल्याला पुन्हा लाभणार नाही. या जिल्ह्यामध्ये पुढच्या पिढीसाठी.